तुमचं अभिनंदन करायचं आहे मी सौ अर्चना उत्तमराव डगे यांचा प्रतिनिधी काशीनाथ मोहिते आपल्या समोर भेट देत आहे मला एकच म्हणायचं साहेब इथं आम्ही तळमळीनं सहज कावलगाव सर्कल मध्ये आमची उमेद होती की निवडणूक लढवायची या अनुषंगाने आम्ही इथं जनतेच्या घाटी भेटी घेतल्या आणि प्रथमतः आम्ही डॉक्टर रत्नाकरराव गुटे साहेबांना वेळोवेळी वेले भेटून विनंती करून त्यांना आम्ही तिकटाची मागणी केली होती पण त्यांनी <coughs> त्यांच्या मनात काय देश होता काय माहीत नाही पण त्यांनी आमचं तिकीट नाकारलं नाकारल्या बाद नाकारल्याच्या बाद आम्ही आमच्या घरी आलो तर आम्ही जनतेमध्ये नंतर गेलो जनतेत गेलो जनतेनं काय जनतेचा विषय काय झाला जनतेचं म्हणणं आलं की बाबा तुम्ही निवडणूक लढवलीच पाहिजे बा आम्ही आमदार साहेबाला तिनं तिकीट मागितलं होतं पण आम आमदार साहेबांना आमचं तिकीट नाकारलं पण आम आमच्या काही चुका मागच्या वेळ झाली असताल तरी आम्ही साहेबाला माफी मागून आम्ही कामाला लागून आम्ही साहेबाला म्हटलं होतं बा आम्ही जे लाभ झाले म्हणजे तुमच्याजवळ थांबणार तुम्ही आम्ही तुमच्या पाठीमागे आम्ही राहणार म्हणलं होतं साहेबांना तिकीट नाकारलं नंतर जनतेनं सांगितलं की बाबा तुम्हाला निवडणूक लढवाट लागते तर मग आम्ही बीजेपीच्या कमळावर लढवायसाठी ती विनंती केली बीजेपीकडे ते आम्ही मान्य करतो पण अचानक असं झालं की बीजेपीच्या चिन्हावरच गुटे साहेबांनी उमेदवारी लढाई ठरवली ठीक आहे ते बी आम्ही चौदा वामला मोठ्या मोठ्या माणसाला विरोध करण्यापेक्षा घरी बसलेलो बरं पण जनतेनं आम्हाला एक अशी हाक दिली की बाबा तुम्हाला निवडणूक लढवाच लागते आणि जनतेनं ती निवडणूक हातात घेतली तर आम्हाला अजून उमेद आली आणि आम्ही जनतेत गेलो आणि एक अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि विड्राल करायच्या टायमाला सर्व पक्षांना आम्हाला पाठिंबा दिला आम्ही पहिले प्रथम तर आम्ही त्या सर्व पक्षांचं मनापासून अभिनंदन करतो साहेब आम्ही ही निवडणूक शंभर टक्के निवडणूक लढव म्हणजे जिंकणार म्हणजे जिंकणार कारण ही जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि आम्ही पाच वर्ष या जिथल्या मायबाप जनतेचे पाच वर्ष कसे उपकार तसंच मरेपर्यंत उपकार दिसत पण पाच वर्ष आम्ही त्याच्या काम काही काम सुख असो दुःख असो लाईटचा असो हे नालीचं काम असो किंवा रस्त्याचं काम असो काही वेळोवेळी जे काम असेल आम्ही सध्याकाळी बारा वाज द्या फोन उद्या सर्कलमध्ये कोण आहे तिथे आमचा त्याचा प्रतिनिधी आमचा संत डगे होते तर त्या टायमाला त्या जनतेच्या समोर उभं राहील हे मी तुम्हाला वाई देतो आता केंद्रात आणि राज्यात आणि जिल्ह्यात भाजपची सत्ता आहे आज ट्रिपल इंजिनचं सरकार असताना जन आज विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक कावलगाव झाली आहे इथल्या जनतेने तुम्हाला उमेदवारी दिले पक्षाने तुम्हाला उमेदवारी न देता जनतेने दिले आज तुम्ही कावलगाव सर्कलच्या विकासाचे ब्ल्यू प्रिंट तुमच्याकडे का काय साहेब आमचं आमचं एक संदीप भयागे एक असा व्यक्ती आहे त्याने आता रितचिर सांगायचं म्हणजे काही कार्यकर्ते असे होते रोडवर पडलेले रोडवर म्हणजे तुम्हाला माहिती ज्याच्या घरावर पत्र नव्हते असे कमीत कमी एक शंभर एक मुलगा असेल त्या लोकाला त्यानं हाताशी काम दिलं आणि स्वतःला म्हणजे स्वतःच काहीतरी कामकाज करून स्वतःच निधी वापरून म्हणजे पैसे वापरून त्या लोकांना व्यवस्थित रस्त्यावर आणलं ते लोक लो आज म्हणजे गुन्ह्या गोविंदाने चांगल्या व्यवस्थित जनतेचं कामकाज करायचं जनतेचे धंदे वगैरे जे काही छोटे मोठे असतात काही चांगले चालू आले आणि आमचं त्याच तिथूनच अजेंडा आमचा सुरू झाला समाजकार्याचा आणि जनते तेच अजेंडा घेऊन आम्ही आलो आणि जनतेचं म्हणणं आलं बाबा ती व्यक्ती चांगल्या गोष्टी करते चांगल्या आता कसं असते कोणाला ना कुठं नाव बोट होतात त्याचं आता राजकारणा ते असते पण त्या माणसाचं समाजकार्य असं एक नंबरला आहे तुम्हाला माहिती आहे नांदेडपासून पूर्णपर्यंत तुम्ही कुठे हाक मारा त्या माणसाला कुठे तिथं थांबवा ते काही काही विषय असतो ते प्रॉब्लेम जागेवर साल करतात आणि स्वतःचे पैसे लावून त्या माणसाचं सहकार्य करतात ते अजिंठा घेऊन आम्ही या मतदारसंघात आलो आणि आमची इच्छा आहे आम्ही निवडून येतो भरघोस मतदार आहे आणि समोरच्या जे समोरचे उमेदवार त्याच्या पायाखाली माती आज रोजी सरकलेली आहे संदीप बहिणी एक प्रकारे विकासाचं यु, नेतृत्व आहे युवकाचं नेतृत्व आहे तुमच्या कामगावच्या बाजूने समृद्धी महामार्ग गेले आहे इथल्या युवकांना इथल्या युवतींना मतदारातल्या जनतेना शेतकरी मार्गांना महामार्गाचा तुम्ही विकासाच्या मार्गाचं म्हणजे विकासाची गाडी कशा प्रकारे तुम्ही हाताळणार था, था, साहेब आम्ही जर आता आता आमचा उमेदवार तसा राजकारण छोटा आहे जर यदा कदाचित समजा आम्ही जर निवडून आलो तर येणार आहेत आमची जर आमच्या अपक्ष उमेदवाराची किंमत पक्षा सगळ्या पक्षाला मोजावी लागेल जर योग लागले तर त्या अनुषंगाने जर चांगल्या सभाप समाज कल्याण किंवा अध्यक्ष कुठं जर एखाद्या चांगल्यापैकी जर आम्हाला जर पद भेटलं तर आम्ही खरोखरच इथं जेवढ्या एरिया परिसरात जेवढे आपलं गाव आहे त्या लोकांना रोजगार निर्मिती करायची चांगली सी वगैरे काहीतरी नियोजन लावण्यास एकंदरीत पाहता की राजकारण नोकरी बाबा आजचा युवक पैसे आजचा युवक राजकारणाकडे वळत नाही अपक्ष विकास आघाडी तयार करून एवढं म्हणजे धाडस कशा प्रकारे केलं कोणाच्या जोर केली साहेब जो के हे सगळे आपल्या सर्कलच्या काळगाव सारख्या सगळ्या मायबाप जनतेच्या जीवावर धाडस केले आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती लढाई आहे तरी पण कुठेतरी काहीतरी आम्ही बी कमी आहोत पण आम्ही दाखवून देत नाही तेवढं आम्ही आज तुम्हाला सांगतो <laughs> निवडणूक म्हणजे पैसा येतो मटण येतो दारू येते मतदारांना काय आवाहन करणार काय तुम्ही म्हणजे संदेश देणार साहेब आम्ही एक तर मायबाप जनतेची आशीर्वाद घेणार आणि दारू मटण या हा विषय राजकारणाचा भाग नाही पण आता ते राजकारणी लोक आहे ना सर ते चालतच गाड्या आलाय काय म्हणतात ते पिढ्याने पिढीचा पण तसं आम्ही काय करणार आहे आम्ही लोकायला सांगणार बाबा की आम्ही आमच्या हाताने तुम्हाला चांगल्या गोष्टी काय करू चांगल्या संदर्भात तुम्हाला विकास कसा करता येईल लोकांच्या जनतेमध्ये कसं जाता येईल कोणाच्या काही लाईटचा काही प्रॉब्लेम असेल काय कोणत्या काय दवाखान्याचे काम असेल काही चांगल्या गोष्टी आता इथं वेगवेगळ्या हे असेल आपलं हॉस्पिटल असेल चांगल्या गोष्टी कशा आणता येईल चांगले एमबीबीएस एमडी कशी प्रयत्न करून दावी आणि समाजात जाऊ कावलगाव सर्कल म्हणजे एक नांदेड जवळ आहे तुम्हाला आणि पूर्ण पण पुर्न जवळ आहे दोन्ही तर दो दुवा आहे तिथे विकासाची गाडी नांदेड आणि पूर्णातून इथल्या जनतेला समोर ठेवणार साहेब आता इथं तुम्ही परिसरात पाहिलं आता तो आम्ही पाहिला तुम्ही पास साहेब एकही रस्ता नाही आता रस्ता नाही म्हणजे आता मोठ्याने रस्ते असे काय जिल्हा परिषद सदस्य करू शकत नाही तुम्हाला माहिती आहे पण सभापती दाखद झाले तर आम्ही शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री या हो जातात आम्ही सांगताल या परिस्थिती सर्कलची आणि डिजिटल जसं तुम्ही जसं बीजेपीचं जे ध्येय आहे डिजिटल इंडियाचं तसं आम्ही काळगाव सर्कलमध्ये जो जसं होईल तेवढं आमच्या प्रयत्नानं रात्रीचा दिवसाचा कष्ट करून आम्ही डिजिटल जसं काळगाव सर्कल करता येईल तसं आम्ही करा रोड रस्ते कुठं काही चकाचेकण चेक लाईट असेल कुठं काही प्रॉब्लेम असेल ग्रामचे जिथं काळगाव सारखे मोठ्या असले आलेगाव सारख्या ठिकाणी मोठ्या जे असेल तिथं आम्ही सोलारचं व्यवस्थित सगळे नियोजन लावून सगळे लाईट रस्ते चांगले असं देश लोकांना करून देणार ही आघाडी सामाजिक आघाडी म्हणून उदयाला आलेली आहे खर तर ही आघाडी प्रस्थापित सत्ताधाऱ्या लोकप्रतिनिधीच्या विरोधात जनतेकडून तयार आणि निर्माण केलेली आघाडी आहे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील बेरोजगारीचा प्रश्न असेल शिक्षणाचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल आणि परभणी जिल्ह्यापासून कोसदूरवर आमच्या जिल्हा परिषद सर्कल आहे विकासापासून आम्ही दूर आहोत कुठल्याही स्थानिक मूलभूत सुविधा आम्हाला आतापर्यंत मिळालेल्या नाहीत आणि आमचे लोकप्रतिनिधी आपली वेळोवेळी राजकीय भूमिका बदलत आहेत अगोदर त्यांनी मधून निवडून आले त्याच्यानंतर ते त्यांनी सेनेचा झेंडा हाती घेतला आणि बदलत्या वातावरणामध्ये त्यांनी पुन्हा एकदा भाजपवाशी झाले आणि त्यांच्या पाठीमागे जे सर्वधर्मीय जनतेने मतदान केलं त्या सर्वसामान्य लोकांचा आज त्यांनी विश्वासघात केलाय त्या विश्वासघाताला ही जनता मतदानाच्या माध्यमातून उत्तर देणार आहे एकंदरीत पाहता आज कावलगाव सर्कलमध्ये अकरा गावे आहेत धानोरा पंचायत समितीमध्ये सहा गावे आणि कावळगाव सर्कल कावळगाव गलामध्ये पाच गाव आहेत एकंदरीत अकरा गावातले हे सर्कल आहे आज तुम्ही म्हणता की परभणी तुमच्यापासून दूर आहे एक नांदेड आम्हाला आज ग्रामपंचायत एक एक विकसित संदीत मतदार राजानं यावेळेस ठरवलं आहे जे लोकप्रतिनिधी आहेत गंगाखेड मतदारसंघाचे तुम्ही जो प्रश्न मला विचारला की ग्रामपंचायत तुमच्या विकसित दिसत नाही बरोबर आहे अगदी बरोबर प्रश्न आहे तुमचा आपले लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणा किंवा आतापर्यंतच्या इतिहासातले लोकप्रतिनिधी घ्या लोकप्रतिनिधी हे विकासाच्या गोष्टी करतात आपल्या तालुक्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचे काही उद्योगाचे काही इतर ठिकाणामध्ये आपल्याला आणता येतील का उद्योग आपल्या मतदारसंघात याचा विचार करतात पण आपले सुदैवानं लोकप्रतिनिधी याच्या पूर्णतः उलट्या विचाराने जाणार आहेत जो कार्यकर्ता त्यांच्या विरोधात स्वाभिमानाने उभा राहील त्या ग्रामपंचायत मध्ये स्वतः हस्तक्षेप करतात आणि गावगावच्या ग्रामपंचायत मध्ये विकासाची कामं कशी खोळंबली जातील त्यांना विकासापासून कसं दूर ठेवता येतील त्यांची बजेटची कामं असतील विकासाच्या योजना असतील आपल्या कार्यकर्त्यांकडून म्हणा किंवा आपल्या प्रशासनात दबाव टाकून म्हणा जी माणसं आपल्याकडे विचाराने येत नाहीत त्यांचा आर्थिक नाडी घालायची त्या गावाचा विकास होऊ देता नाही या पद्धतीने लोकप्रतिनिधी आमच्यासोबत वागतात म्हणून सर्वसामान्य जनतेने लोकप्रतिनिधीच्या या चुकीच्या प्रवृत्तीला या ठिकाणी गाडण्यासाठी या सर्वसामान्य तरुणांना एकत्र आणून ही आघाडी तयार केली आणि ही आघाडी निश्चित जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जो विकासाचा अनुष्यक राहिलेला आहे तो भरून काढण्यासाठी आम्हाला परिपूर्ण वाटते आजच आमचे जिल्हा परिषद सदस्य आदरणीय संधीभाऊ ढगे यांनी स्वखर्चातून या जिल्हा परिषद सर्कल विकासापासून रस्त्यापासून दूर असल्यामुळं एक आपल्या निवडणूक झाल्याच्या त्यानंतर लगेच त्यांच्या संदीभाऊ ढगे मित्रमंडळाकडून अँब्युलन्स देण्याचा आजच जाहीर केलं आणि हा निर्णय खरंच खूप चांगला आहे सर्वसामान्यांच्या आरोग्याशी संबंधित असलेला हा त्यांचा निर्णय त्या निर्णयाला आम्हाला आमचा अनुमोदन आहे आम्हाला तो निर्णय त्यांचा नक्कीच आवडला जनता या सर्व विचार गोष्टीचा विचार करून आमदार साहेब असतील लोकप्रतिनिधी साहेब असतील त्यांच्या दरोशाहीला उत्तर देतील हा आम्हाला विश्वास आहे आजचा युवक राजकारणापासून दूर जात आहे आजचा युवक जो आहे तो राजकारणाशी त्याला काही काही घेऊन गेल नाही तो म्हणतो की मला फक्त मटण पाहिजे दारू पाहिजे तुम्ही म्हणला की युवकांना दारू आणि मटण लागतंय ही गोष्ट अतिशय चुकीची आहे आमचं सर्कलच शिवराय शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचं सर्कल आहे समतावादी विचार सर्वसामायिक विचाराची बीज पेरणी या सर्कलमध्ये कैलासवाशी विसाळ दिसाळसाहेब असतील माझे वडील कैलासवाशी डॉक्टर प्रभाकरराव चव्हाण असतील यांच्यासारख्या माणसांनी पुरोगामी विचाराची बीज या सर्कलमध्ये रोवलेली आहेत तरुणही त्या विचाराने विचारा विचारा चालणार आहेत पण या सर्कल मतदारसंघाचे आमदार जे आहेत त्यांना स्वतःच्या धनशक्तीवर इतका घमंड आहे स्वतःच्या धनशक्तीवर ते इतका घमंड करतात अहम अहमपणा करतात आणि त्यांना वाटतं की पैशाच्या जीवा या सर्कलवर काहीही करू शकतो म्हणून त्यांनी आज शंभर किलोमीटरचा वरचा उमेदवार या ठिकाणी आणलेला आहे पण त्यांना आम्ही मतदान रूपी मतदानाच्या माध्यमातून दाखवून देऊ इथला तरुण त्यांना यावेळेस दाखवून देईल की यावेळेस कुठल्याही आमिषाला आम्ही बळी पडणार नाहीत आम्हाला आमच्या सर्कलचा विकास हवाय आमच्या परिसरातला माणूस हवाय आणि ते आम्ही साध्य करून आणि आमदार साहेबांना या मतदारसंघामध्ये या मतदानाच्या माध्यमातून नक्कीच आम्ही धडा शिकवतो